राम राम, जय शिवराय. मित्रांनो बघा, आपण काल परवाच व्हिडिओ टाकला होता की नोटीस अजून लावली नाही, तर नोटीस आताच जस्ट एक पंधरा ते वीस मिनिटापूर्वी आपल्या मंडळाच्या ॲपवर नोटीस सेंड केलेली आहे, तर त्याच्यासाठी हा आपण लाईव्ह स्टेशन घेतोय. मित्रांनो, जे आपल्याला प्रतीक्षा होती गणवेश वाटप नोटीस लावणार होता आपलं मंडळ, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय मी. मित्रांनो आता बघा, दोन दिवसाच्या आत आपल्याला मंडळातून आपली जी वर्दी रेडी आहे शिवून झालेली ती आपल्याला घेऊन जायची मित्रांनो. बघा, एक ते सहाशेपर्यंत सानपाड्याला आणि एक ते पंधराशे असे काहीतरी वाटतं सानपाड्याचं आहे. आता मी जस्ट वाचलं नाही, डायरेक्ट लाईव्हच घेतलं, शॉर्टकटमध्ये मी सांगतोय तुम्हाला. मित्रांनो दोन दिवस म्हणजे आता उद्याचा तर रविवार आहे, म्हणजे सोमवार आणि मंगळवारी आपल्याला मंडळात जाऊन आपला जो युनिफॉर्म आहे तो आपल्या ताब्यात घेऊन टाकायचा आहे. जय हिंद. कमेंट येत आहेत मित्रांनो. जय हिंद, जय हिंद. बोला विकास हाय. रायगडचं कधी करतील? हळूहळू आता सर्व जिल्ह्यांना लागू होणार मित्रांनो. आता ठाणा जिल्हा नोटीस आली म्हणजे सर्व जिल्ह्यांची नोटीस लागणारच लवकरच. पंधरा जिल्हे पूर्ण खाकी घालू शकतो का? आता कसं आहे, ठाणे जिल्ह्याचं हे नोटीस निघाली मित्रांनो. नोटीस ही कशी आहे, आपल्याला युनिफॉर्म देऊन दोन दिवसाच्या आत घेऊन जायचं आहे मित्रांनो मंडळातून. अजून परिपत्रक निघालेलं नाही आहे आपल्याला, तिथं उल्लेख केलेला आहे त्यांनी, जोपर्यंत पुढचं परिपत्रक निघत नाही तोपर्यंत कोणीही खाकी गणवेश घालणार नाही असं त्या हिच्यामध्ये नेमू नेमूद केलेलं आहे. आपण व्हॉट्सअपला, फेसबुकला, यूट्यूबला सर्वीकडे आपण ते नोटीस जी आलेली मंडळाची ती आपण शेअर करणार आहेत मित्रांनो, ते तुम्ही सर्वांनी वाचून घ्या. आता व्हॉट्सअपला तर व्हायरल झालीच आहे, पण आपण व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून अजून बोललो, चला डायरेक्ट लाईव्ह घेऊया आणि सर्वांपर्यंत हे गुड न्यूजच आहे आपल्यासाठी. दोन दिवसाच्या आत आपल्याला आपला जो युनिफॉर्म आहे तो मंडळातून घेऊन जायचा आहे मित्रांनो. रायगड बोर्डचं कधीपासून करणार आहेत? आता रायगडचं सांगू नाही शकत, आपल्याकडे अपडेट आली नाही अजून. राम राम राठोड साहेब, हाय सर. रायगडचं गणवेश वाटप कधी होणार? मित्रांनो आता बघा, रायगडचं आपल्याला अपडेट आलेली नाही आहे. मी ठाणे जिल्ह्याची करतोय तुम्हाला गोष्ट, कारण की ठाणा जिल्हाच मेन होता. ठाणे जिल्ह्याचं निघालं म्हणजे हळूहळू बाकीचे जे आपले जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचं बी नोटीस लावण्यात येईल. बऱ्याच सुरक्षा रक्षकांना ऑलरेडी आपल्या दुसरे जे मंडळ आहेत आपले त्यांना वाटप पण केलेली आहे, कपडा पण वाटप केलेली आहे आणि बरेच सुरक्षा रक्षकांनी खाकी गणवेश हा रेडी करून ठेवलेला आहे. जसं परिपत्रक निघेल एक मे, जसं समजा आता बघूया, आपल्याकडं चार दिवस उरलेले आहे मित्रांनो, चार ते पाच दिवस उरलेले आपल्याला एक मेसाठी. तर त्या चार ते पाच दिवसात जर आपल्याला परिपत्रक निघालं तर आपण शंभर टक्के एक मेला घालणारच आहोत आणि पत्री परिपत्रक मंडळाला काढावंच लागेल, प्रत्येक मंडळाला. नमस्कार नमस्कार, बोला. सुनील पाटील, तीस तारखेपर्यंत सहा हजार पाचशे तर वाटप होतील काय साहेब? हे बघा मित्रांनो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाटप होणार आहे. आता तिथं दिलेलं आहे त्यांनी, जेवढा युनिफॉर्म मंडळामध्ये आलेला आहे तेवढा तो वाटप होणार आहे. ज्यांनी लेट दिलं असेल त्यांचं आता बघूया कसं होत आहे, काय होत आहे, तर ते कळेलच आपल्याला, मंडळात गेल्यानंतरच कळेल. आपण परत मंडळात गेल्यानंतर व्हिडिओ काढणार आहेत, किती वाटप झाला, काय झालं, आपण सर्व अपडेट आपण यूट्यूबद्वारे सर्वांना कळवणार आहेत. कमेंट येत आहेत. कुठं कुठचे तुम्ही? मी जळगावचा आहे, पण ठाणे जिल्ह्यामध्ये मी ड्युटी करतो. साहेब, सुरक्षा रक्षण पेन्शन योजना की चालू केली पाहिजे. मित्रांनो, आता सध्या आपल्याला खाकी गणवेश हा आपल्याला परिधान करायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपला पगार वाढ आहे, त्याच्यानंतर आपले जे आस्थापने आहेत ते आस्थापने आस्थापनांवर अतिक्रमण चालू आहे मित्रांनो. हे बऱ्याच सुरक्षा रक्षकांना माहीत नाही आहे, बऱ्याच सुरक्षा रक्षकांना माहिती आहे. एम एस एफ आणि मॅस्को ह्या आपल्या आस्थापनांवर अतिक्रमण करायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. एम एस सी बीला आले, आता बरेच आपले मोठे मोठे जे युनिट आहेत तिथं त्यांचं पत्रव्यवहार चालू आहे मित्रांनो. तर पेन्शन योजना ही कसं काय लागू होणार मला सांगा. आज गव्हर्नमेंटचे जे माणसं आहेत त्यांना पेन्शन योजना लागू नाही आहे अजून, आणि आपल्याला लगेच कसं काय पेन्शन योजना चालू करणार? आपल्याला पहिले आपले आस्थापने जे आहेत ते टिकवायचे मित्रांनो, आणि आपल्याला आस्थापने वाढवायचे आहेत. जेव्हा आपले आस्थापने वाढतील आणि समजा जे आपल्या हातामध्ये आता सध्या आस्थापने आहेत ते आपल्या मंडळात पाहिजेत, ते जर आपल्या हातातून सुटले तर मग आपलं बाकीच्या ज्या पुढच्या गोष्टी आहेत, बरेच सुरक्षा रक्षक पेन्शन योजना, त्याच्यानंतर पगारवाढ, अमुक ढमुक बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्या कसं काय लागू होणार? आपल्याला जास्तीत जास्त आस्थापने मंडळामध्ये रजिस्टर करावं लागतील, नवीन भरती करावं लागेल, आणि मग जेव्हा आपलं सर्व ऑल महाराष्ट्रात सुरक्षा रक्षक मंडळाचेच गार्ड घेतील तेव्हा मग पुढे जाऊन ते पुढची गोष्ट आहे. एक मे पासून घालून घालू शकतो ना नक्की. आता बघा मित्रांनो, आता नोटीस जी आहे ती दोन दिवसाच्या आत दोन दिवसाच्या आत तुम्हाला घेऊन जायचं आहे, बरोबर? त्याचं परिपत्रक अजून निघायचं बाकी आहे मित्रांनो.
भरती कधी आहे सर? भरतीची अपडेट आली नाही आहे. जशी भरतीची अपडेट येईल तसं लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला रीतशीर त्याचं डिटेल्स आपण व्हिडिओ बनवणार आहेत. एम एस एफचं अतिक्रमण थांबवलं पाहिजे सर. हे बघा मित्रांनो, अतिक्रमण थांबवलं पाहिजे म्हणजे आपण सोशल मीडियावर बोलून फायदा नाही आपल्याला. आपल्याला ज्या आस्थापनामध्ये एम एस एफ असो किंवा मॅस्को असो, या जर येऊन तिथं सर्वे करतायत किंवा आपले जे तिथले अधिकारी त्यांना लेटर देत आहेत, तर त्याचं आपल्याला लवकरात लवकर समजलं की एम एस एफ येऊन गेली आणि सर्वे करून गेली, लगेच मंडळाला संपर्क साधा. नाही मंडळाशी संपर्क साधू शकता तुम्ही तर तुमच्या ज्या संघटना असतील, आता बरेच सुरक्षा रक्षक वेगळ्या वेगळ्या संघटनेचे आहेत, तर त्यांनी संघटनेला सांगायचं आहे की एम एस एफ आमच्या आस्थापनाला येऊन लेटर देऊन गेलेले आहेत, तर ते कसलं लेटर आहे काय आहे सर्व त्याचं इन्क्वायरी करूनच मग आपण त्यांच्यावर आपण कंट्रोलमध्ये म्हणजे आणू शकतो. तर हे संघटना आणि मंडळ हे दोघं एकत्र आल्याशिवाय त्यांना आपण अडवू शकत नाही. बऱ्याचदा आता मी मित्रांनो I I T पवईमध्ये चालू आहे एम एस एफ, म्हणजे तिथं लेटर देऊन आल गेलेले आहेत ते, तर सांगता नाही येत आता पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात शक्यता आहे पण एम एस एफची. तर तिथले सुरक्षा रक्षकांना जर तुम्हाला कळालं की एम एस एफ परत येतंय तर तुम्ही लगेच संघटनेशी संपर्क साधा, नाहीतर मग मंडळाचे आपले अध्यक्ष आहे त्यांच्या त्यांना सांगा की सर असं असं आहे आणि आम्हाला म्हणजे हिंग लागली आहे की एम एस एफ इथं येणार आहे असं. तर पत्रव्यवहार जर केले आपण तात्काळ त्या त्यांच्या येण्याच्या अगोदर, तर मग आपले जे आस्थापना आहे ते आपल्याच अंडरमध्ये राहतील, एम एस एफला जाणार नाही मित्रांनो. बऱ्याचदा काय होत आहे, आपले सुरक्षा रक्षक लक्ष देत नाही आणि ते आस्थापने एम एस एफच्या अंडरमध्ये किंवा मॅस्कोच्या अंडरमध्ये जात आहे आणि नंतर मग आपलेच लोक बोलतात की ड्युटी गेली, ड्युटी गेली, वेटिंगला आहे. मित्रांनो, आपल्याला जर कळतंय आपलं युनिट, आपलं आस्थापने एम एस एफमध्ये जात आहे, तर आपल्याला कारवाई करायला पाहिजे त्याच्याबद्दल. आपण कारवाईच नाही करणार तर कसं काय होणार आहे? त्याच्यासाठी सांगतो, सतर्क राहा. सुरक्षा रक्षकांनी आपल्याला जास्तीत जास्त आपले आस्थापने मंडळामध्ये रजिस्टर करायचे आहेत. जर आपले आस्थापने कमी झाले तर मग आपलं मंडळ सांगता नाही, दोन तीन वर्षांनी बरखास्त पण होऊ शकतं. तुम्हाला मी सांगून देतोय, कारण की दिसतंय ना आपल्या डोळ्यांनी की काय फंडा चालू आहे, काय कसं आहे. तर असेच जर अतिक्रमण व्हायला लागलं तर मग आपल्या सुरक्षा रक्षकांना ड्युट्या कुठं भेटतील? खाकी गणवेश भेटून फायदा काय? आपल्याला आस्थापने जास्तीत जास्त आपल्या मंडळात रजिस्टर करायचं आहे, त्याच्यानंतरच आपला हा जो मंडळ आहे आणि आपला जो खाकी गणवेश आहे हाच आपल्याला जोरावर नेणार आहे मित्रांनो.
तर कमेंट आता आपल्याला येताच आहे बऱ्याच. बोर्डात भिंतीवर लावलेले जाहिरात दाखवा साहेब. अहो साहेब, आता मी घरी आहे. आपल्याला त्याची नोटिफिकेशन आली ॲपवर, त्याच्या आधारावरच आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हाला बोर्डावर नोटीस लावलेली, आता तुम्हाला एवढं आपला जो थंबनेल आहे व्हिडिओचा हा तो मी शेअर करणारच आहे. ते लेटर तुम्ही वाचून घ्या, त्याच्यात दिलेलं आहे अलिबाग मेडिकल कॉलेजमध्ये त्रेचाळीस एम एस एफ भरले तरी पण रायगड बोर्डाने काहीही केलं नाही. मित्रांनो, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज हे ऑलरेडी वरतूनच जी आर आलेला आहे. एम एस एफचेच सुरक्षा रक्षक तिथे घेणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं आपण काहीही करू शकत नाही, मंडळ बी काही करू शकत नाही. ते येण्याच्या अगोदरच आपल्याला पत्रव्यवहार करावा लागतात, तेव्हा त्यांना कुठं ती आड आड होते आणि मग ते आपल्या आस्थापनावर किंवा नवीन जे मेडिकल कॉलेज सांगताय ना तुम्ही अलिबागचं, तर तिथं जर आपलंच पहिले पत्रव्यवहार झाला असता तर त्यांचं काही हिंमत झाली नसती तिथं यायची मित्रांनो. तुमचा नंबर भेटेल का? देतो देतो नंबर भेटेल, देतो मी तुम्हाला. आता कमेंट फक्त मला वाचता येत आहेत समजा, पण मी तुम्हाला रिप्लाय नाही देऊ शकत. मी देतो तुम्हाला नंबर. भरती कधी होणार आहे? भरतीची अपडेट आल्यावर ते पण मी कळवणार आहे मित्रांनो. आता सध्या दोन तीन महिने तरी भरती चान्सेस कमी आहेत, पण बघूया तरी जशी अपडेट आली तसं आपण रीतशीर व्हिडिओ बनवणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, लाईव्ह येण्याचं कारण एकच आहे, एक बऱ्याच सुरक्षा रक्षकांना आशा लागली होती की सर नोटिफिकेशन आली नाही, नोटीस लावली नाही, नोटीस लावली नाही. नोटीस आली आणि लगेच तात्काळ आपण पंधरा ते वीस मिनिटात आपण लाईव्ह सेशन घेतलेलं आहे. ज्या सुरक्षा रक्षकांना कोणाला लाईव्ह काही प्रॉब्लेम असतील तर त्यांनी आपल्याशी डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ कॉन्फरन्स बोलू शकतात.
प्रश्न असतील तर ते आपण लाईव्ह स्टेशनमधून सोडू शकतो. जे मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला शेअर करू शकतो मित्रांनो. ज्याला कोणाला लाईव्ह यायचं असेल फेस टू फेस त्यांनी रिक्वेस्ट पाठवा. बरेच सुरक्षा रक्षक आहेत लाईव्ह. मगाशी अठ्ठावीस एकोणतीस सुरक्षा रक्षक लाईव्ह होते, आता कमी झालेत मित्रांनो. मित्रांनो बघा आता परत आपण यूट्यूबला आपल्या चॅनलला ते नोटीस जी आलेली आहे ती नोटीस आपण शेअर करतोय, ते तुम्ही परत वाचा. ठाणे जिल्ह्याची आहे, बाकीच्या जिल्ह्यांना पण ते हळूहळू नोटीस निघणारच आणि एक मे तर आपल्याला फिक्स आहेच, आपल्याकडे आहे अजून चार पाच दिवस मित्रांनो. बस मी एवढे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय खानदेश.